शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भरत शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
विकास शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
महाड तालुक्यात ठाकरे गटाला आणखी एक धक्का, पानेगावच्या नागरिकांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत घेतला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. महाडमध्ये ठाकरे गटाची लागलेली गळती थांबता थांबेना. महाड तालुक्यात ठाकरे गटाला लागलेली गळती थांबता थांबत नाही. 2 दिवसांपूर्वी महाड तालुक्यातील खैरे सेलटोळीमधील ठाकरे गटाच्या जवळपास 300 ते 350 कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी उबाठाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेचे धनुष्यबाण हातात घेतलं आणि लगेचच दुसऱ्या दिवशी शिवसेना महाड तालुका संघटक संजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वाळण विभागातील पानेगावच्या ठाकरे गटाच्या किसन दगडू मांडवकर, शिवाजी भिवा कनोजे, भागोजी दगडू कनोजे, भागोजी बाबू कनोजे, भाऊ सुंदर कनोजे, रमेश भागोजी सुतार, रामकृष्ण शिवाजी कनोजे, मारुती बाबाजी सरकले, किसन सखाराम कनोजे यांनी राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका पाहून ठाकरे गटातून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. नामदार गोगावले यांची कार्यप्रणाली आणि विकास कामांचा धडाका आणि वचनपूर्तता यामुळे मतदारसंघातील विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. आजच्या पक्षप्रवेशावेळी मंत्री भरतशेठ गोगावले, शिवसेना शेतकरी कामगार सेना जिल्हाप्रमुख विजय आप्पा सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, महाड तालुका संघटक संजय शेठ शिंदे, वालन विभाग प्रमुख भगवान पवार, उपविभाग प्रमुख अशोक शिंदे, बंधू शेठ सांगुर्डे, गणेश मोरे, सचिन मोरे, संभाजी कालगुडे, प्रफुल्ल कालगुडे, जितेंद्र शेंडगे, ज्येष्ठ शिवसैनिक दीपक शेलार, सयाजी जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Maharashtra, Raigad. Shiv Sena तालुका संघटक संजय शिंदे.